श्रोते हो नमस्कार. आरोग्यम धनसंपदा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत उन्हाळ्यातील आहार याविषयी डॉक्टर वसंत भूमकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला.
श्रोते हो नमस्कार. उन्हाळा आयुर्वेदाच्या भाषेमध्ये सांगायचं तर ग्रीष्म ऋतू. अहो ग्रीष्माची व्याख्याच मुळी ग्रसते रसान अशी केलेली आहे. याचा अर्थ शरीरातला जो रसभाग म्हणजे द्रवभाग जो ऋतू शोषून घेतो तो ऋतू म्हणजे ग्रीष्म ऋतू. पुढे ह्याबद्दल काय म्हटलेलं आहे ते आपण पाहूया. ग्रीष्मो वृक्षो अति कटुकः वातकृत कफनाशनः, म्हणजे ग्रीष्माच्या अतिउष्णतेमुळे वसंत ऋतूमध्ये वाढलेला कफ कमी होतो, पण त्याच रुक्षतेमुळे वात दोष वाढायला लागतो. अर्थात वात नुसता वाढायला लागतो, त्याचा प्रकोप होत नाही, कारण ग्रीष्म ऋतूमध्ये रुक्षतेच्या बरोबर उष्णता पण असते. रुक्षता आणि उष्णता यामुळे काय होतं तर अग्निमंद होतो, म्हणजे भूक लागत नाही, सारखी सारखी तहान लागते, शरीरामध्ये एक प्रकारची शिथिलता येते आणि शरीर वृक्ष बनतं. मग यासाठी काय करायचं हे पण आयुर्वेदामध्ये सांगून ठेवलंय हो. अतोस्मी कटुक अम्ल व्यायाम अर्ककराम त्यजेत, म्हणजे या ऋतूमध्ये कटू, कटू म्हणजे तिखट, आम्ल म्हणजे आंबट पदार्थ टाळा, व्यायाम करणं टाळा आणि उन्हामध्ये जाऊ नका. मग खायचं काय तर तेही सांगितलेलं आहे. भजेत मधुरम एवम अन्नम लघु स्निग्धम हिमम द्रवम, म्हणजे जे अन्न मधुर रसाचं अर्थात गोड आहे, लघु म्हणजे पचायला सोपं आहे, स्निग्ध आहे, थंड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द्रवरूप आहे, ते अन्न खायचं. या ऋतूमध्ये कफ कमी झाला असला तरी वात वाढीला लागलेलाच असतो. त्या वाताला पूर्ण वाढू द्यायचं नसेल तर रुक्षतेच्या विरुद्ध असलेला स्निग्ध पदार्थ घेणं हे उपयुक्त ठरतं. आता बाकी गोष्टींचा विचार करायचा तर थंड असलेल्या जागी राहणं चांगलं. सध्या शहरामध्ये ए सीचा वापर खूप जास्त होतो, ऑफिसेसमध्ये पण ए सी असतो. त्याच्या थंड हवेतून बाहेर आल्यानंतर एकदम गरमीमध्ये बाहेर आपण येतो. अशामुळे वारंवार सर्दी होणं, डोके दुखणं, त्वचा कोरडी पडणं असे त्रास सुरू होतात. आयुर्वेदामध्ये याऐवजी वाळ्याचे पडदे लावा म्हणून सांगितलेलं आहे. अहो ज्यांना शक्य आहे ना त्यांनी खरंच वाळ्याच्या पडद्यांचा नक्की वापर करावा. नेहमीच्या पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा वाळा टाकावा. शहरामध्ये शक्य नाही पण ग्रामीण भागामध्ये अंगणात किंवा गच्चीवर झोपणं हे नेहमी चांगलं.
अंगणामध्ये विविध फुलझाडं असावीत. माझ्या लहानपणी ना जिथे झोपायचो तिथे रातराणी, मोगरा, मदनबाण अशी झाडं होती. त्याच्या सुवासाने उष्णतेचा शरीरावर होणारा परिणाम टाळला जातो. स्नानासाठी म्हणजे आंघोळ करण्यासाठी गार पाणी वापरलेलं चांगलं. अंगामध्ये सुती पांढरे कपडे घालणं चांगलं. उन्हामध्ये जाणं तर अजिबात टाळायचं. ते शक्य नसेल तर डोक्यावर काहीतरी घ्यायचं, म्हणजे टोपी वगैरे. अर्थात टोपी घालताना डोक्यावर पहिले एरंडाचं पान ठेवायचं आणि त्याच्यानंतर टोपी घालायची. म्हणजे थोडक्यामध्ये उन्हाचे जे परिणाम आहेत ते थोडे थोडे आपल्याला कमी करता येतात. अर्थात हे काय करायचं ते झालं. आता आपण उद्याच्या भागामध्ये काय खायचं याचा विचार करूया.
श्रोते हो, आत्ताच आपण उन्हाळ्यातील आहार याविषयी डॉक्टर वसंत भूमकर यांनी दिलेल्या माहितीचा भाग पहिला ऐकला. उद्याच्या भागात ऐकूया याच माहितीचा भाग दुसरा. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुचेता गरुडे यांनी आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते डॉक्टर प्रफुल्ल तांबे.